सकाळी सकाळी आता कॉफी तयार झाली आमच्या, आज हळदीची तैयारी.
ती धान्य आणले आपल्या कार्याला हो, ती धान्य आणले आपल्या कार्याला हो. मेळवा मेळवा पाचूया रोवल्या, पाचूया आयई, मेळविल्या मेळविल्या पाचूया आयई, पाचूया जातुन्या, कार्याचा चुनू दलाया हो, कार्याचा चुनू दलाया हो. हळदीचा मानू देवा हो, कुकवाचा मानू देवा हो. मेळवा मेळवा पाचूया जातुन्या, पाचूया आयई, मेळविल्या मेळविल्या पाचूया आयई, पाचूया जातुन्या, कार्याचा चुनू दलाया हो, कार्याचा चुनू दलाया हो. शंकराने पाराप्ती पाठविली चुनू गोदळवाया. आई एकाशी सीजला लाखाशी जेवला, नाही आलं दारीचा कोणू, दारीची मंडाला चारू, दारीची मंडाला चारू. चुनू गो मलवाया नरवर्तक बोलवा, त्याची माकडी पाचही बोटा, त्याला सुटल पागरी पाल.
कपडे धुतात. नाश्ता केला हो काय सगळे?
केला.
पाणी काय आला नाही 2-3 दिवस, टाकीतून पाणी लावलंय. आजची तयारी काय आहे मेनू बरं आज?
आज मेनू कुप्याचा काळवण सुकट डांगर.
आणि सुकट डांगर. ही डांगर आणि तिकडे सुकट.
मग आम्ही करता.
सात खाली झाले ते टाकून घेऊया याच्यामध्ये. मी हा मागतो.
साधा पाणी आणि धवायला गेला सगळं.
शाडू शाडू जाम काम करता ना.
घ्या चला, लावून घेऊ.
आमचं मोठं बाबा.
वा वा वा.
ताव. मस्त मस्त.
काय हो चालू?
सुकट डांगर.
सुकट डांगर. अजूनही बटाटे कापते. आणि इकडे काय चालू आहे?
इथे कुप्याचं कालवण.
हा कुप्पा आणि तिकडे भात झालेला आहे. आता इथं कुप्याचं कालवण मोठी जाऊ करणार आहे स्पेशल.
अरे लसूण नाही ते तुला. मी नाही करत, तुमची ताई म्हणजे करणार आहे ना.
कोण या काय पिंकीताई करतील? या करंजाशी ट्रेनिंग घेऊन आल्या ना म्हणून करा आता काय. हो झालं काय?
झालं.
कुप्पाचं कालवण.
करतो तरी.
हे बघ आता आल्या करवल्या बोलतो आम्ही. ऐ काय सांगता, एवढे लवकर आल्या बोलतो तुम्ही साड्या लावून? हा मग 4 वाजताच लावायला पाहिजे होता.
मग काय सतराव्याला काय साड्याच बदलायच्या काय तो?
मग ती सांगताय, पोर सांगते तुमची.
धुवायला दीदीला बोलवा.
मेहंदी काढली हो.
ढोप ढोप का तू ढोपट ना गेलं
आणला का जनरेटर?
आणला बाबा, थकलो दमलो. संध्याकाळची सोय केली करून ठेवली.
कसला काम करते रे नुसता.
होणार ना.
तो भाऊंच्या वाढवतो.
भारत
काय?
काय?
ए शुभांगी ताई, क्रेडिट भेटला.
हा.
हा भारी झालं बोलतो जेवण.
काय?
अरे वा, अरे वा,
ओके ओके.
आता सांगा कोणी केलाय?
बक्षीस आहे, बक्षीस आहे आता.
आ? बाबा भारी बनवता ना, आता यांनाच सगळ्या ऑर्डरी.
ऑर्डर ना म्हणून मी करत नाही.
सगळी सांगतात भारी भारी.
हे हो लग्नाला.
झाली काय तयारी?
हो झाली.
बाबा हल्दीच्या तयाऱ्या चालू आहे तिकडे. साड्या लावून चालल्या कुठं असल्या गरमीत? काय तयारी हल्दीची?
चालू आहे तयारी. आमची परीचे कपडे घालतोय.
नवरा नटते आमचा इथं. परी,
परी ती बघ मामी, परी मामी बघ, मामी मामाच्या लग्नाला चाललो.
ए परी, परी काय हसली. ब्राह्मण आले तिथे, तयारी चालू आहे. मुस्तारीन दोघा जण आमची मुस्तारीन. काय यो मान असतंय काय? माझ जेवणाची तयारी चालली इथे, संध्याकाळची जेवणाची तयारी चालू आहे. भाऊ झाली काय तयारी जेवणाची?
हे बघा, या दोन करवल्या मुंडावल्या करतात. या आता आल्या ताई, या पण आताच आल्या. तेलवणा पाडायला गेलेल्या गावात. आता मुंडावल्या चालू आहेत, आता आमची हालत लागल.
नमः. ओम माधवाय नमः. जाता असेल, जाता असेल. ओम नारायणाय नमः. प्यायचंय. नारायणाय नमः, नारायणाय नमः. तामणामध्ये सोडून दे. गोविंदाय नमः, गोविंदाय नमः, गोविंदाय नमः, गोविंदाय नमः. हात जोडा. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अक्षुयाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, पद्मनाभाय नमः, पद्मनाय नमः. अविघ्नमस्तु. प्राणायाम परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदाणि प्राणायामे जपामि विनियोगः. ओम भुवः, ओम भुवः, ओम सर्वदेव शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्न वदने ध्यायते सर्व विघ्न प्रशांते सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री माधव महापुरुषस्य विष्णोराराधना प्रथमाणस्य अद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वते मंत्र सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. महागणपते ध्यायामि. आसनार्थे अक्षतान समर्पयामि. द्या सुपारी. तुम्ही जात्याला दिलं तरी चालेल. महागणपते नमो नमः. द्यायचं. हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. हळद कुंकू दे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. महागणपते ध्यायामि. प्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोदनार्थे चंदनं समर्पयामि. डोक्याभोवती पाणी करो स्वतःच्या. पृथ्वी मंत्रस्य जोड. पृथ्वी मंत्रस्य मेरुपृष्ठा ऋषी कुर्मा. बुद्धिरस्तु, आयुष्यमस्तु, आरोग्यमस्तु, सततं दीर्घामायु.
वरती घे जरा, वरती घे.
घे आता वर.
वरती घे.
घे आता.
कणिकाच कडवो, रुमाडील चंदनाच पाटवो, ठेवाईल टाळावो, गणेशाईल नारळाचं
हा. खाली पकड बस. बाबू, खाली पकड.
सुपाऱ्याचं दोरवो, गणवा भंडारू पेलावो, गणेशा भंडारू पेडावो गणेशा वाईली हळदीची बोटावो त्या वाईली कुंकवाची बोटावो.
सर्वो देवी नमः, सर्वो ब्राह्मणो वे नमो नमः.
माळ्यानी मळ्यामधी माळ्या मळ्यामधी वान चाल धरतवाच्या वान चाल देवाच्या वान चाल सरतवाच्या वान दे देवा.
निर्विघ्नमस्तु. पुष्पं समर्पयामि. प्रतिगृहीता.
रुपाळे
त्या दिशा लावा. पहिलं पूर्वेला.
प्रगती देवा उजवा पायी पहिला भवालनो उगवा तू मावळ तू दुसरा भवालनो गणोबा देवाया तिसरा भवालनो
जातो.
सातुने बाईला चौथा भवालनो बटू
संपूर्ण. कोपऱ्यात ठेव, कुठल्या
नाही येऊ नाही या नाही परत.
कुठल्या बाजूला पाहिजे बोला.
कुठल्या पण ठेवा ना, या कोपऱ्यात ठेवा ना.
अरे आया पाटा ठेवला असता, आया ठेवली असती तर.
पाट्याच्या बाजूला राहील मी जातो. ठेव कोपऱ्यात.
आता चल.
हा, ठेवा त्या कोपऱ्यात.
मागुनी अरे तुझे
ठेव, गोळा कर. कर गोळा, सगळे घे. हा.
गणेशा कायमती मानू.
हॅलो.
चंदन पाटा नवशले बाये गो
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी
चोली लाडू देती चौक्या येई मंगळागात माडीला जाता गो तांदूळ दलवाया माडीला पाटा गो
देव कुणाची?
हा, नाव ते पुस्तक आहे.
पाटा बसला तिथे दिसाला.
दे मला.
नाही, ते वॉटर कलर आहे तो. नाही.
साखरत नवरा पाटाव बसला हळदीचे दिसाला.
दे भरपूर आता.
मांडीला पाटा गो वाटायाला
खुश झाला.
पायाला मंगळ.
मांडीला जाता गो तांदूळ दलवाया.
पहिला.
त्याई गोमाला
स्वस्ति
नत्रवर्तक तुमाच्या मंडपा त्याई गोमाला.
स्वस्ति नक्षरस्तोमि.
यादवर्तक तुमाच्या मंडपा
नक्षरस्तोमि.
त्याई गोमाला. दसवर्तक तुमाच्या मंडपा त्याई गोमाला. रामदसवर्तक तुमाच्या मंडपा त्याई गोमाला.
चला, पाच जणींनी या. सुवासिनींनी या इकडं. या पटापट, सर्वांना हळदी करायची ना.
तुमाच्या मंडपा त्याई गोमाला.
असं बसू का?
नाही ना, बस ना आता.
तुमाच्या मंडपा त्याई गोमाला. इंद्रटक तुमाच्या मंडपा विजयटक तुमाच्या मंडपा त्याई गोमाला.
चला या इकडे या. या केले करा, या केले करा या.
मंडपा रवटक तुमाच्या मंडपा त्याई गोमाला.
याचे लाव, याचे लाव.
यांचे लाव, यांचे लाव जे नवरा दुसरा येईल. हा. हो, त्याला बसवलंय.
आंघोळीच्या अगोदर ना, मग तो लेट करा, बाकीचा प्रोग्राम आटपून घ्या ना तुम्ही.
मामा बसवतोय.
मग त्यांच्या करूनच या.
मामा बसवतोय.